भाजी खुडून झाल्यानंतर दोन ते तीन वेळा भाजी धुवून घ्यायची आहे. अशा प्रकारे भाजी कापायची आहे, जास्त बारीक कापायची गरज नाही. गरम कढईत भाजी भाजून घ्यायची आहे. भाजून झाल्यानंतर भाजी बाजूच्या प्लेटमध्ये काढून ठेवायची आहे. त्याच कढईमध्ये थोडं तेल टाकून कांदा मिरची फ्राय करून घ्यायची आहे आणि वरून लसूण टाकायचा आहे. की फोडणी फ्राय झाल्यानंतर वरून भाजी टाकायची आहे आणि त्याला वर खाली हलवायची आहे. एकजीव झाल्यानंतर वरून झाकण ठेवायचं आहे. भाजी शिजून घ्यायची आहे आणि ओल्या खोबऱ्याचा किस टाकून चवीनुसार मीठ घालून भाजी वर खाली करून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही भाजी जर केली तर ती चिकट होणार नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा.